हाती न घेता तलवार राज्य करी जगावर, हाती न घेता तलवार राज्य करी जगावर असं म्हणत संपूर्ण जगात, संपूर्ण भारतामध्ये अहिंसा, अंधश्रद्धा आणि अधर्मात शांतीचे उपदेश देणारे गौतम बुद्ध, निश्चयाचा महामेरू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. बाबासाहेबांचं बोलत असताना तो काळ प्रत्येक आपल्याला आठवायला पाहिजे. आज या ठिकाणी आपण बसलोच फक्त त्यांच्यामुळे. अरे कसा असेल तो काळ, गळ्यात मडकं आणि कमरेला झाडू. अरे कसा असेल तो काळ, गळ्यात मडकं आणि कमरेला झाडू. आणि त्या काळातली अशुद्धीची अवस्था किंवा जे त्या काळातली जे अशुद्धीची अवस्था होती, त्या जमात्याची जी अवस्था होती, किड्या आणि मुंग्याच्या पलीकडची सुद्धा अवस्था होती. जर कोणी बाहेर बाजूला पडला तर त्याला स्पर्श सुद्धा कोणी करत नव्हते. इथंपर्यंत त्या जमाताची जातीची अवस्था होती. तर त्याच समाजामध्ये त्या समाजाची व्यवस्था बदलण्यासाठी एक दिव्य ज्योत जन्माला आली. स्वातंत्र्य भारताचे पहिले कायदेमंत्री, संविधानाचे शिल्पकार, भारताचे राजनीतितज्ञ, अर्थतज्ञ, समाजतज्ञ, पत्रकार, वकील, बोधिसत्व, विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व समाजाचं भवितव्य करण्यासाठी जन्माला आले. तर एक छोटीशी बाबासाहेबांच्या जीवनातली एक गोष्ट सांगतो मी. एकदा बाबासाहेब आंबेडकरनी बॅरिस्टरची पदवी घेण्यासाठी लंडनला गेले होते. त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर कॉलेजपासून येणं जाण्याला जवळजवळ 10 ते 15 किलोमीटरचा अंतर होता. ते येणं जाणं करत होते. तेव्हा त्यांच्याकडे पैसे नव्हते. आहे ते खायचं, त्याच्यामधून आपलं भागवायचं आणि सतत अभ्यास करायचं. तेव्हा इकडं भारतामध्ये या ठिकाणी रमाबाईचा जो मोठा मुलगा आहे गंगाराम, तो खूप आजारी होता. तेव्हा तार देण्याची पद्धत होती, पत्र देण्याची पद्धत होती. तर भारतामधून पहिल्यांदा लंडनला जे पाठवलं होतं ते तार रमाबाईंनी पाठवलं होतं आणि त्यामध्ये असं लिहिलं होतं की गंगाराम आजारी आहे, त्याच्या आजाराच्या उपचारासाठी पैसे लागतील. तेव्हा बाबासाहेबांनी लगेच काही दिवसानंतर एक तार पाठवलं, गंगाराम जर जात असेल तर जाऊ दे. तेव्हा त्यांचा या समाजाला घडवण्यासाठी त्यांनी त्यांच्या मुलांची सुद्धा पर्वा केली नाही. मग ते लंडनला गेले आणि लंडनला जाऊन आल्याच्या नंतर बॅरिस्टरची पदवी, सॉरी, लंडनला जाऊन आल्याच्या नंतर लगेच काही दिवसानंतर रमेश नावाचा मुलगा आजारी होता. मग रमेश नावाचा मुलगा आजारी असताना लंडनपर्यंत इथंपर्यंत याच्यावर करा म्हणजे रमेश गमवला गेला होता. मग आल्याच्या नंतर ओरडत बाबासाहेब खूप रडत होते. रडत असताना मग तेव्हा संपूर्ण समाजाला म्हणले की आता मी समाजसेवा करणं बंद करीन असं म्हणत एका कोपऱ्यात जाऊन बसले. आणि तिथंच एका कोपऱ्यामध्ये रमाबाई दुःखात असताना थेट आपल्या पदरानं तोंड पुसत बाबासाहेबाजवळ आले.
हे तुमचे दोन मुले गेले तर काय झालं? 7 कोटीची जनता तुमची वाट पाहत आहे आणि या 7 कोटीच्या जनतेसाठी तुम्हाला ठामपणे उभा राहायचं असेल, असं सह्याद्रीसारखे ठामपणे उभा राहणारी माता रमाबाई होती. असं म्हणतात, प्रत्येक स्त्रियाच्या मागे एक पुरुषाचा हात असते. हे जर उत्तम उदाहरण पाहायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मागे माता रमाबाई होती. असं म्हणता येईल की देव, मला सांगा देव कुठं असेल तर देव हे मंदिरात असते. मंदिर कोणाच्या हाताखाली आहे? तर मंदिर हे पुजाऱ्याच्या हाताखाली आहे. पुजारी कोणाच्या हाताखाली आहे? पुजारी एक ट्रस्ट, एक सोसायटी म्हणा, नगर परिषद म्हणा, यांच्या हाताखाली आहे. मग नगर परिषद, ग्रामपंचायत हे कशाच्या हाताखाली आहे? तर हे राज्य सरकारच्या हाताखाली आहे. राज्य सरकार कोणाच्या हाताखाली आहे? केंद्र सरकारच्या हाताखाली आहे. केंद्र सरकार कोणाच्या हाताखाली आहे? तर संसदेच्या हाताखाली आहे. आणि संसद हे राष्ट्रपतीच्या हाताखाली आहे आणि राष्ट्रपती हे संविधानाच्या हाताखाली आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहीत आहे की संविधान कोणाच्या हाताखाली आहे? तर संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हाताखाली आहे. प्रत्येक देवळात देव जिवंत आहे, प्रत्येक मस्जिद जिवंत आहे फक्त संविधानामुळे. याचं सुद्धा आपल्याला भान असायला पाहिजे की रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, कि रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. गैरों को जो मिला है मुकद्दर से मिला है, गैरों को जो मिला है मुकद्दर से मिला है, मुझे तो कुदरत भी डॉक्टर बाबा साहेब के संविधान से मिला है, मुझे तो कुदरत भी डॉक्टर बाबा साहेब के संविधान से मिला है. बाबासाहेबांबद्दल लिहायला, बोलायला, विचार करायला भारतातील तमाम विद्वान लोकांना जरी एकत्र केलं तर त्यांच्याएवढं लिहायला आणि बोलायला कोणासाठी शक्य नाही. म्हणून कोल्हापूरचे महाराज राजर्षी शाहू महाराज यांनी मुंबईला त्यांच्या राहत्या घरी गेले. गेल्याच्या नंतर ज्ञानाचा महान अथांग महासागर म्हणून त्यांचा उल्लेख केला. ज्ञानाचा अथांग महासागर बाबासाहेबांना जर पहिल्यांदा कोणी म्हणले असेल तर कोल्हापूरचे राजर्षी शाहू महाराज म्हणले होते. म्हणून त्यानंतर कोलंबियाची युनिव्हर्सिटी, त्या युनिव्हर्सिटीमध्ये 2004मध्ये जवळजवळ 250 वर्ष पूर्ण झाले होते. मग त्या 250 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या कार्यक्रमाच्या निमित्त तिथं एक उल्लेख केलं गेलं होतं की आतापर्यंत या 250 वर्षामध्ये आतापर्यंत इथून जे जे शिकून गेले, कोण किती ज्ञानी झाले, कोणी पदवीका झाले, कोणी राष्ट्राचे अध्यक्ष झाले, तर त्यांची गणना करण्यात आली. मग जवळजवळ 250 वर्षामध्ये खूप मोठी अशी यादी तयार झाली. मग त्या यादीमध्ये छाटून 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 जे जे काही उत्कृष्ट शिकलेले होते, काही बॅरिस्टर झालेले होते, त्याच्यानंतर काही देशाचे राष्ट्राध्यक्ष झाले होते, काही विचारवंत झाले होते. तर त्याच्यामधून जर छाटून छाटून जर केलं तर पहिल्या क्रमांकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आलं होतं. म्हणून त्या कोलंबिया युनिव्हर्सिटीच्या समोर जवळजवळ 32 फुटाचं त्यांचं स्मारक आहे आणि त्याच्या खाली लिहिलेलं आहे, the symbol of knowledge Doctor Babasaheb Ambedkar. म्हणजे.
जयंती फक्त आपल्या भारतातच नव्हे तर भारताच्या आजूबाजूला 55 देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सेलिब्रेशन केली जाते. अमेरिकेमध्ये सेलिब्रेशन केले जाते. आता लेटेस्ट न्यूज म्हणजे दुबईमध्ये सुद्धा जयंती बाबासाहेब आंबेडकरांची सेलिब्रेशन केली जाते. लंडनहून जेव्हा ते बॅरिस्टरची पदवी घेऊन भारतामध्ये आले होते तेव्हा एक मोठे समारंभ किंवा एक कार्यक्रम झालं होतं दलितांच्या समाजासाठी. मग त्या कार्यक्रमाला महात्मा गांधी आले होते. महात्मा गांधी सगळ्याला सांगितले होते की माझ्या अंगावर कपडे नाहीत आणि तुमच्या बी अंगावर कपडे नाहीत, म्हणून दलितांचा नेता मी आहे. म्हणजे तुमच्या अंगावर बी कपडे नाहीत आणि माझ्या बी अंगावर कपडे नाहीत, म्हणून मी दलितांचा नेता आहे. तो बाबासाहेब आंबेडकर सुटात आहे, बुटात आहे, टाय आहे, ते कसं काय तुमचा नेता असू शकतो? मग त्याच समारंभामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, लंगे को लंगा देखकर खुद लंगा हो जाना ये गांधीवाद है. लंगे को लंगा देखकर खुद लंगा हो जाना ये गांधीवाद है, लेकिन लंगे को लंगा देखकर उसके कपड़े के लिए संघर्ष करना ये आंबेडकरवाद है, ये आंबेडकरवाद है. तो म्हणतो मी सुटात राहतो, मी बुटात राहतो, कमीत कमी माझं पण माझं समाज सुधरेल, माझ्यासारखं घालायला सुधरेल, आपलं शरीर पूर्ण झाकण्याचं काम करेल. म्हणून बाबासाहेब आंबेडकर त्याच ठिकाणी त्याच समारंभामध्ये महात्मा गांधींना थेट उत्तर देतात. तसं बाबासाहेबांबद्दल बोलायला खूप आहे, वेळेचं भान घेता एक छोटंसं मी कविता म्हणतो आणि थांबतो. सूट बूट कोट आणि पेन हातात, सूट बूट कोट आणि पेन हातात, नाही माझ्या भीमाहुनी कोणी जगात. सूट बूट कोट आणि पेन हातात, नाही माझ्या भीमाहुनी कोणी जगात. शोभे कोटावर भीमाचा निळा रंग, माझ्या भीमाला होता पुस्तकाचा छंद. लेखणी बघून भीमाची दुनिया झाली दंग, बुद्ध मूर्ती शोभे बा भीमाच्या संग. आहे माझा भीम पुस्तकाच्या पानात, नाही माझ्या भीमाहुनी कोणी जगात. Thank you.
उद्धारक.